नालायक कथना.
काय होईना?
तो बाकी शकट कर.
काय?
तुला माहितीये मी तुला का बरोबर बोलाव?
हा. का ब?
तुला बोलावं कारण तेवढंच की तुला एक गोष्ट तुला गोष्ट अशी सांगणी होती.
ते कोणचं? हा.
गो गोष्ट ती अशी
हा.
गोष्ट ती अशी की काय रे बेटा संजय?
हा.
बरं आहे ना?
बरे बेटा, बरे बरे.
पोरं
कोण हो?
हा मन भावना पोरे मला डिकरा येतो.
कोण आहे? तुमना डुकरा आहे
डिकरा म्हण रे.
बाबा. याल म्हणा उभा राहील म्हणा भाऊ,
उभा. हा
उभा राय म्हणा उभा.
पडी ना, उभा आहे रे, उभा आहे ना रे.
हा एवढं एवढं हात पाय बाबा. भाऊले ना आपला
गोकुळ नगरी मा गव्हाणे पाडा.
हा गव्हाणे पाडामा फिरू द्या हा.
हा
हा
आपला गव्हाणे पाडामा गोकुळ नगरीमा भाऊले फिरू द्या म्हणत
हा
का बरं?
कुत्रा तोट टाकतील ना.
बरं आहे काका?
बरे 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 बरे
होय ना, काय उत्साह बी झाला तो. दोन टाइमले काही एवढ्या खत कमी पडी गई तारे.
बरं आहे काका?
बरे बेटा, बरे बरे.
पोरं सोर बाल बच्चा
आनंदमय एकच रास
बच्चा चांगला आहे, बाल शिल गई तिला जाऊ
म्हातारा म्हातारी बुड्डा बाड्डी
आनंदमय.
असं.
आई पडा काय घाबरत काय गिरा.
हा
बरं आहे काका?
बरे बेटा, बरे बरे.
काका मन वहिनी बरी का?
काय बेटा तुझी व- हा काय
मन वहिनी बरी का म्हणत काका?
मी तुला कोण आहे? मनगरणी बाई.
वहिनी
लाज वाटत तुला काका बायको वहिनी म्हण. हॅलो
बापा मामा जोडायच नको.
दे का ना बाबा, याला काय लाज वाटत का?
हा ना.
कुशल काका बायको वहिनी म्हण.
बापा कडे जोडायच त्या.
अरे येडा, काकानी बायको अक्कड सासू.
हा काकानी बायको तो बाकी नाही शकत कर.
काय होईल?
तुले बोलावणं कारण एकच, माणूस कधी बी उद्योगी पाहिजे.
ते कोणतं? हो.
हा हो ठाकरे आधी
हा
हा
हो
इकडे वाकड्या.
ठाकरे,
का बरं बोलाव
माणूस कधी बी उद्योगी पाहिजे.
का नको?
उद्योगाच्या घरी ती शुद्धी पाणी भरी अरे तुम्ही शिबिर न किंवा हापसा किंवा नळ न पाणी आणा, ते पाणी पुरत नाही हो.
बरी तुम्ही येणार ना आपसाना नाही ना पाणी सांगणार. मातान मा टाकू ते पाणी पुरत नाही, मातान मा टाकू ते पाणी पुरत नाही म्हणतं.
मग हा मग आपण टाकतो तो तरी पाणी राही ना.
मला वाटलं म्हणतं मातानले बी जीर फटत होईल.
नालायक कथाना.
हा बर हा हा
तुम्ही गरजा, तुम्ही घरनी बाईला विचारल्या, मी बी गरजास म्हणे घरनी बाई तुम्ही सख्खी बहीण तिला विचारलेस आणि उद्योगी लागस.
हा
येस मग
नाही आप्पा आप्पा नानभो तात्या आता या
कोण या जरपाई रे म्हणता का मी रे,
तुम्ही हा तुम्ही जो आता या काय बोलणार डबल बोला बरं.
म्हणजे मला बोला तुला चटक लागली वाटत.
चटकनी चांगली चव लाग जाईल ना, नका खाटा पाडा.
<laughs> म्हणजे डबल बोलू मी म्हणते मला गरजास म्हणजे बायको तुम्ही सख्खी बहीण नाही विचारले संसार लागा असं बोलू माहिती बहीण यांना शपथ भाऊ.
हा बापरे आपण शपथ नाही काय राहणार.
हा
बरं आप्पा तुम्ही गरजा म्हणजे म्हणजे तुम्ही बायको तिला विचारले काहीतरी संसार लागा, मी गरजा तुम्ही माझ्या उलट काम चालायला लागणार.
म्हणता लवकर रे
मग तुम्हाला पाहुणं करू तुमले रागणी मला रोगणी.
जाऊ दे बरोबर घेऊ रोज नाही.
हा रोज घरी बसून नदीचं पाणी पुरत नाही. माणूस कधी बी उद्योग पाहिजे. मला मायबापाशी मला सांगते बेटा आमले पंढरपूरला चाल. ज्या पोरीने मायबापले पंढरपूर जावं त्याला सात जन्म पुण्य करत. मला मायबापाशी बोलावस आणि त्यास नाही विचारलेस. अहो आई बाबा, हो आई बाबा,
काय रे भाऊ,
काय रे भाऊ काळू,
नाही त्या पाडू.
का बरं गेला हो भाऊ?
अरे तुला नाव काळू ठेवलेला रे.
आई बाबा तुम्ही बोलाव कारण
हो काय कारण
काय?
तुम्ही मला सांगा ना की बेटा आमले पंढरपूरला चाल.
हा
ज्या पोरीने मायबापले पंढरपूर जावं त्याला सात जन्म पुण्य गरज. मला ते पुण्य घरायले नाही. तुम्ही एक काम करा, घरमाचा तयारी करा. मी मन बायकोला विचारलेस आणि मग तुम्हाला सांगस.
देखवा देखवा देखवा,
देखावा देखावा देखावा, याले म्हणतात पोरगा
याले म्हणतो हिरा, म्हणते रे हिरा
आहे का नाही? वडील लोक मन करेल ना, जनवत चाल नाही तर राहावं वा.
नाही तर राहू वन.
आपला पोरगा पुढले पंढरपूरले नाही चालला, आपला पोरगा ना किती त्रास काढले आपण.
याले म्हणतो हिरा, याले म्हणतो उपकार फेर.
हा
भाऊ आमले पांढात पोवल्या लय झाला.
हा
अरे तोना करता आम्ही कितलं कष्ट करेल शे रे, तुना करता आम्ही दोन दोन राता झोपूच नाही रे.
खरी गोष्ट.
का बरं झोप येत नाही?
अरे तू धाकला होता तो रडे ना रे तू.
अरे दाखला होता एवढा एवढा तो रातभर झोपी नाही ना रे.
म्हणजे तुम्हाला बेटा बसेनी मग.
असं बोलू नको, असं बोलू नको. म्हणून अरे म्हणून पेवाले पाणी भेटी झाले नाही रे भाऊ.
भाऊ आती मी घरमा जात
एक काम करा, तुम्ही तयारी करा.
हा
आणि तुले खावा करताना रस्त्याने चालताना तुले गोड गोड लाडू बनवले.
हा
आम्ही आत्या घाल माझ्या हाताने तयार लागतात,
तयारी लिहायला लागा आता.
लाडू लाडू लाडू.
कपडा बिपडा घालतात.
हा ती काय गरमा गई ना, गरमा गई गरमा.
तुम्ही माय कधी काही
नाही त्याला दोन मिनिटं बी चित लागत नाही दल्लीशिवाय. बायकोला विचार येणं पडी, कारण विचारित संसारी नाही तर मनुष्य कायमचा भिकारी असतो. बायकोला बोलवतो, तिचा विचार घेतो. हा का गरमा आहे का बायको? बांगोर
माय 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 माय, इकडून ना बायको तिकडून ना बायको, मला जायचं बायको ना कोट ना.
बरं जाय, कोणी ऐका नाही.
का पोटचा बायकोला
बायकोना पोट ना
म्हणजे कारण तुमनं काय झोपड चटणं पण
मग का डायरेक्ट बायकोना पोट ना मग
हा येणं चोपडं मोर. हो
नाही. म्हणे बायको मला बायकोना पोट न बोलणी म्हणे सर तुमले रागो नका.
नाही का मग?
नाही बोल बायकोना पोट नाही, कशाला खोटं बोलू आपण.
अरे आगे देशी रे,
आज तुम्ही बायको बायको ना पोटला कोणी तुले
सकाळी माहीत माझी मला तसंच म्हणे ना.
म्हणे माय तुम्हा तुम्हाला मामा आहे ना रे.
हो दे रे तमाशा आहे काय बुवा.
हा
म्हणजे म्हणे बायको मला बायकोना पोट न बोलणी म्हणे सर तुमले रागो ना.
नाही का मग?
काय भो मी बायकोना पोट नाही, तुम्ही का गोडीना पोट नाहीत का?
ऐ,
हा
कोण समायसन बोल.
हा
आम्ही कसाले गोली ना पोट ना, आम्ही आमनी मायना पोट ना, मायना पोट ना.
तुम्ही तुम्ही मग तुम्ही मायबी कोणीतरी बायको होई ना.
कोणी कसाले कोणी कसाले आमनी माय आमना बापनी बायको
तुम्ही माय तुम्हाला बापली बायकोना पोटना शेटा घर लसूण का का मिळाले.
बायको आम्ही काय बेकार फसाडस रे.
मी तसा फसाडच भो.
पुढे दे, पुढे समय वाल मोठी.
जाय बाई मागे. मागे वाढ, मागे वाढ.
पुन्हा काय काम आहे? नाही नाही, होय मागे. अरे तू बायको तुला बोलाव ना कारण म्हणा माय बाप मला सांगितले बेटा आमले पंढरपूरला चाल.
हो ते कोणचं? हा
ज्या परत काका डबे मग बोटे घाललाय ना. राम राम
नक्की चाला तुला.
राम राम ना.
राम राम.
राम राम.
बायला
पहिल्यांदा आहे ती?
मग
हा, का बरं? कामले हा समजी गे मला कांदा खाणार नाही.
कांदा काढा हो, कांदा काढा ना, कांदा उपाडा नाही, मक्का मोडणं नाही ना, काय सावली मग बशी बशी काम आहे.
हा मग कांदा उपाडणं होईल, मक्का मोडणं होईल, शेंगा उपाडणे असते. पण डायरेक्ट सावली मग बशी बशी गुंजायला बसते तुम्ही. नाही मी काय म्हणत गावात तीन
ते काम आहे आपल्या गावामध्ये तीनशे रुपये रोज चालू आहे. भाऊजींच्याच त्या गावामध्ये चारशे रुपये रोज चालू. चल बा.
थांबा, थांबा, थांबा. लगेच ओढली जाऊन मागे येतो. नाही पण मग कसं आहे काम सांगितले मग हा समजी गे माले. हा ते हा हा कांदा कोथमीर उपाडणं
कोथमीर काय ना सावली मग बशी बशी काम सांगेल तुमले.
सावली मग बशी बशी.
ते काम आहे ऊन मग जावाने बी गरज नाही आहे,
मग ऊन मग जावानी गरज नाही ना.
हा हा
सावलीला बशी बशी काम आहे. चला भाऊजी.
चला का
थांबा, थांबा, थांबा.
पाहू येऊ दे ना तुला कसा जीव बैल
येऊ दे ना, मी अगो पन्नास वाळा घेतो.
बया, एक पन्नास वाडावाली. नाही भाऊ काम सांग देता मग बरं होतं भाऊ असं काम सांग देता मग बरं होतं.
हा बायला येऊ दे आणि मग तू येऊ देऊ
नाही येऊ देऊ ना मी येऊ देऊ.
काम का
हा काम काय होतं भाऊ असं?
काम शिकाण नव्हतं
हा कसं ना
पपई ना मरू जर होता ना बापू
जास का जायना भाऊ ना चिक काढ then जरासं. तुला भलती काय होती? जाऊ द्या ना माय, जाऊ द्या ना माय. ए, तुझं भाऊ चिक काढ नाही का पपई ना?
हा मग
मन बाईनं काही रिकाम पण नाही.
हा
तू एक काम कर, तू आहे ना दुपार ना बरी वावर मग चालना जाय.
हा वावर मा हा
हा गुडगी पपई लायले का दोन्ही गुडघा टेके बटिले आणि तुन तुन चिक काढणं लावतो वय.
मग गुडघे पपई लायले ना हा
तुम्ही मायना चिक काढ्या, तुम्ही चिक काढ्या नाही तर
अरे येऊ देताना अगो पन्नास वाळा घेतो.
बायको मन माय बापासनी मला सांगते बेटा आम्ही पंढरपूरला चाल.
हा हा
मी मन माय बापासले पंढरपूर फिराय आणस, तू चार पाच दिन घर राही फक्त.
माय वा हाय म्हणजे तुम्हाला माय बापाचे तुम्ही पंढरपूरला चालणार आणि मला घरी फिरायला.
हा, नाही तू मायने काय काम नाही. हा हा
हा आपल्या दोन्हीच लग्न व्हायला तसं मला कुठे फिरायला लय जायला का तुम्ही चालणार आणि मला घरी फिरायला.
हा नाही. हा
हा आपल्या दोन्हीच लग्न व्हायला तसं मला कुठे फिरायला लय जायला का तुम्ही?
हा नाही.
मग माय बापाचे पंढरपूरला चालणार. तुम्ही ते जुन्या लोकांचे म्हण ऐकले का?
मग कोणती?
माय माऊली फजीत पावली, बायको माऊली तिनं दुनिया दावली. खरंय का नाही?
हा?
हा मग मग मग
बरोबर आहे का? बस तुम्हाला बी तीच इच्छा आहे.
हा कस काय? नो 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 तुला बाबाची गोळी राहणार. No no yes yes.
कधी येस? आणि तूच तर म्हणे येस येस म्हणे.
इंग्लिश भाषा इंग्लिश तुमले समजत नाही.
हा येस येस.
येस नाही मला, येस इंग्लिश येस नाही.
असं ना, तू एक काम कर.
हा काय?
अं, मग तुम्ही तुला म्हणणं काय आहे?
पंढरपूर आपण तरी जासू.
हो गया, आपण दोन जण जासू, पालखी बसू, चोकोबार खासू.
हा बसून ते तुम्हीच का?
येते ते पाच रुपया पाच रुपया पाच रुपया.
हो.
लगेच चोकोबार देवाला तयार होईल. तुझ्या आई कर मी म्हण माय बाबा नाही सांगत. आई बाबा इकडे या. बापरे, दलित बसलो बांधली
तुला खावाना करता नाही भाऊ, गोड गोड.
आणि आता यारे कार्य
गल्ला फुल तयारी माय हो. या या मग
पण
तो काय कार्य करू नको भाऊ, आम्ही आमना आमना पायवर चाली सो.
काय नाही, मी लोकच ना उसनाली समजासो.
भाऊ तुला खावाना करता
हा मला खावा ना करताय का?
लाडू नाही द्या लाडू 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 लाडू.
लाडू लाडू लाडू.
सांगऱ्या सांगऱ्या
आई बाबा तुम्ही एक काम करा, या वरिसले तुम्ही घरा पूर्ण वरिसले तुमले जासो.
काय काय
बाई यांना तर मशीनच बंद पडी गेले.
बायको
ते करा इस्लामाबाद या
आवडीचा मा कसं काय बदली घ्यावं यांना तोंडमा कोणीतरी कुल्फी दिनी बर का.
ते का मग काय रे भाऊ
काय सांगितलं तू? काय सांगतो ना
तुम्ही या वरिसले घरा पूर्ण वरिसले तुमले जासो.
म्हणजे तू एकट्या जायला ना का?
एकटं जाईल ना
एकटा नाही ना मन बायकोली जास ना.
काय
हा
म्हणजे इथून बायको पंढरपूरला जायला ना आणि
हा
देखा देखा आता
आमच्या घर टाके जायला ना.
हा
देखा
अरे तू माझ्या आधी बोलायला नको ना, तुम्ही बोलायला नको नको. तू काय म्हणा पोटे होणार, काय म्हणा पोटे होणार. तू औसा मोठे काऊस आणि काऊस मोठे धोत्रा इजळाना पोटना.
काय माणूस आहे का काय? ही जरा पण तुम्ही इजरायल का
मग मी काही इजळा आहे काय माहिती.
भाऊ?
हा
म्हणजे माय बाबा घटी राहणार, तू पंढरपूर जाणार, तुम्ही बायको लिसन जा या माय बापास ना तुले
हो हो हा
शराब शराब
श्राप आहे.
सराफ आहे मी बी गल्लास मा टाकी पिये सुना.
हा ते नाही रे, आशीर्वाद आहे तुले.
आपले अण्णा आशीर्वाद
हा
त्या पंढरपूर मा गेल्यावर तुम्ही बायको कोणा बी हात तरी निघी जाईल.
हा हा मग सराफ
अरे घर टाकी टाक ना.
सराफ
हा तुम्ही बायको कोणाच्या हात तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे.
जाऊ द्या हो, आड्याला सराफ कोणी गाई मरते.